बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
दावते इफ्तार देगलूरमध्ये सौहार्दपूर्ण वातावरणात संपन्न. काल रमजानच्या पवित्र महिन्यानिमित्त देगलूरमध्ये दावते इफ्तारचे भव्य आयोजन करण्यात आले. दरबारी मशिदीसमोर गुंबदबेस येथे झालेल्या या सोहळ्यात शेकडो लोकांनी उपस्थिती लावली आणि सामूहिक इफ्तारचा आनंद घेतला. ही दावत मोगलाजी इरना शिरशेटवार मित्रपरिवार यांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. संध्याकाळी 6 वाजता सुरू झालेल्या या कार्यक्रमात धार्मिक आणि सामाजिक ऐक्याचा सुंदर संदेश देण्यात आला. उपवास सोडण्यासाठी खजूर, फळं, समोसे आणि विविध पारंपरिक पदार्थांची सोय करण्यात आली होती. या इफ्तार दावतीमध्ये विविध समाजातील लोकांनी सहभाग घेतला, ज्यामुळे धार्मिक आणि सामाजिक सौहार्दाचा अनोखा संदेश देगलूरकरांना मिळाला. आयोजकांनी या सोहळ्याचे उद्दिष्ट समाजात प्रेम, बंधुभाव आणि एकात्मतेचा संदेश देणे असे स्पष्ट केले. या कार्यक्रमात उपस्थित नागरिकांनी समाधान व्यक्त करत अशा प्रकारच्या सामाजिक उपक्रमांना भविष्यातही पाठिंबा देण्याचे आवाहन केले. शेवटी विशेष प्रार्थना घेण्यात आली, ज्यामध्ये शांतता, ऐक्य आणि समाजाच्या भल्यासाठी दुवा मागण्यात आली. हा इफ्तार सोहळा फक्त धार्मिक कार्यक्रम न राहता समाजात सद्भावनेचा एक महत्त्वाचा क्षण ठरला. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी साकपडेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा पवित्र रमजानच्या महिन्यामध्ये आज 28व्या रोजी दिवशी आज आपण पाहू शकता, या ठिकाणी माजी नगराध्यक्ष मुगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या वतीने संपूर्ण रोजगारासाठी या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन.
मैं सबसे पहले तो अल्लाह ताला का शुक्र अदा करता हूँ कि इस माह रमज़ान के मौके पर हमको इसी इफ्तार पार्टी करने का मौका दिया और अभी 2 दिन के अंदर ईद आने वाली है. मैं तमाम लोगों को, पूरे आलम इस्लाम को ईद की मुबारकबाद देता हूँ और आज के इस मौके पर सभी जाति धर्म के लोग हमारे इस इफ्तार पार्टी में आए, उन सबका मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. ख़ास करके हमारे नगर अध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार साहब का भी शुक्रिया अदा करता हूँ और सभी पार्टी के लोगों का शुक्रिया अदा करता हूँ.
यावेळेस
पवित्र रमजान महिन्यानिमित्त जो इफ्तारी पार्टी घेत असतो की हा महाविकास आघाडी आणि महायुती असं काही नसतं. या देगलूर शहरामध्ये सर्व हिंदू मुस्लिम एकता राहण्यासाठी हा इफ्तार पार्टी पवित्र रमजान म्हणून घेत असतो की हा म्हणजे हे का देखावा राजकारणासाठी हा देखावा नाही. या ठिकाणी एक सलोखा, हिंदू मुस्लिममध्ये सलोखा राहण्यासाठी हा आम्ही इफ्तार पार्टी पवित्र रमजानमधून घेत असतो.
याच्या अगोदर एकदा शरीफ मामू यांच्याकडून एक इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी त्या ठिकाणचे नांदेड जिल्ह्याचे खासदार साहेब उपस्थित झाले होते. आज का ते या ठिकाणी आले नाहीत आणि त्या ठिकाणी तुम्ही का उपस्थित नव्हता?
हा नाही, मागच्या वेळेस नाही, आज अधिवेशन नाही, सकाळी साहेबांना कालच बोललो होतो, ते दिलेलं होते.
अधिवेशन चालू आहे.
आणि मी राहण्याचं म्हणजे त्या दिवशी मी ऑलरेडी देगलूर शहरात नव्हतो. आणि असं का म्हणजे ते काँग्रेस पार्टीचं नव्हतं, पण ते मोठं असोसिएशन होतं. पण आम्ही असं काही भेदभाव नाही की बाबा त्यांनी तिकडे आल्यामुळं आम्ही काय गेलो नाही. ते काही माणसाला तांत्रिक अडचण राहतात, असं नाही की बाबा प्रत्येक वेळेला कधी कोणी कोणी कधी गैरहजर राहते, कोणी कधी गैरहजर राहते. असं काय म्हणजे आमच्यामध्ये काही मतभेद नाही आणि काही विषय बी नाही. आम्ही सर्व एकटाच देगलूर शहरामध्ये एका ठिकाणी एकजुटीने काम करत असतो.
आज ज्या पद्धतीनं मुस्लिम समाज आपल्या पाठीशी आहे आणि ज्या पद्धतीचे या ठिकाणी वक्फ बोर्डचा मुद्दा उचलण्यात आलेला आहे, त्याच्यासाठी आपला पाठिंबा राहील.
हे जे आज इफ्तार पार्टी आहे, एका राजकीय स्टेज नसून हे जे मुद्दे असतील आपण नंतर कधी आपण भविष्यात आपण वेगळं स्टेज तयार करून त्या विषयाने त्याच्या विषयी आपण चर्चा करू त्याच्यावर.
रमजान ईदबद्दल आपण काय शुभेच्छा देणार?
हा, देगलूर शहरातील सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना माजी नगराध्यक्ष या नात्यानं व देगलूर शहरातील सर्व मुस्लिम बांधवांना मी पवित्र रमजान दिनानिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार साहेब, आपली प्रतिक्रिया या ठिकाणी आज इफ्तार पार्टी झाली, इफ्तार पार्टीमध्ये आपण उपस्थित होतात, आजच्या इफ्तार पार्टीबद्दल काय बोलणार?
इफ्तार पार्टीच्या वतीनं मोगलाजी अण्णा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या इफ्तार पार्टीचं आयोजन केलं आहे. याच्यामध्ये एकच हेतू, हीच संकल्पना आहे की दूर गेलेले माणसं, प्रत्येक हिंदू धर्माचा सण असो, मुस्लिम धर्माचा असो, अन्य कोणत्याही धर्माचा सण असो, त्या सणामध्ये एक हेतू आणि चांगली संकल्पना असते. जसं दसरा आहे, दूर गेलेले माणसं सोनं देऊन एकत्र भेटीगाठी घेतात, गळा भेट होते. तसंच रमजान ईदसुद्धा असा एक पवित्र सण आहे. मुस्लिम धर्माचा म्हणा, सर्व धर्मीयाचाच आहे. आणि मुस्लिम धर्म असा आहे काय, सर्व धर्म समभाव, एक मानवतेला घेऊन चालणारा धर्म आहे. बाकी लोक आता कोणत्या याच्यामध्ये बघतील त्या अँगलनं बघू नये. हा देश खरं तर की नाही विविध जातीनं, विविध धर्मानं, विविध बोलीभाषा, विविध जातीचे लोक वसलेले लोक आहेत. विविधतेतून या देशामध्ये या महापुरुषांनी स्वातंत्र्यासाठी एकतेनं एक विचाराला लढा देऊन स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि त्या स्वातंत्र्याला आपल्याला जतन ठेवायचं आहे. म्हणूनच या सणाच्या माध्यमातून आपल्याला एकतेचं हे करायचं आहे, प्रतीक द्यायचं आहे आणि एकतेनं वागायचं आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थोडं शुभेच्छा देतो. आज इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं, त्याच्याबद्दल आपलं मत?
मैं सबसे पहले तो देगलूर शहर के माजी नगर अध्यक्ष मोगलाजी शिसड़वार साहब का शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने जिस दिन से नगर पालिका का जो कारोबार संभाले थे उन्होंने, नगर पद मिलने के बाद उनको, तो जब से लेके अब तक 8-9 साल होगा, आज वो कंटिन्यू वो परंपरा कायम रखे उन्होंने। और उनका हमेशा ऐसे ही एक हेतु रहा है मोगलाजी सिरसटवार का कि चाहे वो हिंदू हो या मुसलमान हो या दलित हो या और कोई भी कास्ट का आदमी हो, जिस धर्म का भी वो कोई फेस्टिवल रहेगा या ईद रहेंगी, उसके अंदर उन्होंने बहुत बढ़ चढ़ के हिस्सा लिया। जिस तरीके से आज हमारे रमज़ान के पवित्र महीने के अंदर जो है ना उन्होंने आज इफ्तार पार्टी का प्रोग्राम रखा, ईद के दिन जो है ना उन्होंने ईदगाह पे जो काम करते हैं हमेशा के वास्ते, वो भी एक उनका यादगार काम रहा। जिस तरीके से
पहले के पद पे रहने के वक्त और आपके नहीं रहने के वक्त में कुछ फर्क दिखा क्या?
नहीं, कोई फ़र्क नहीं पड़ा उसके अंदर। वहाँ पे उससे ज़्यादा अभी आज भी काम कर रहे हैं उन्होंने। जिस टाइम में नगर अध्यक्ष थे जब भी काम करते थे और आज भी काम कर रहे हैं उन्होंने। आज भी कोई एक समाज का काम नहीं करते उन्होंने। जिस तरीके से हिंदू का हो या मुसलमान का हो या और कोई कोई जात का था, उसके अंदर उनके पास कोई भेदभाव नहीं है। और मैं आज के इस मौके पर मैं मेरे समाज के तरफ से, मैं पूरे हमारे गुम्बद देश के लोगों की तरफ से रमज़ान की सबको शुभकामनाएं देता हूं। और आने वाले दिनों के अंदर इसी तरीके से तमाम हिंदू, मुसलमान और दलित लोग सब मिलकर हम एकजुटी से, एक दिल से सभी मिलकर ऐसे फेस्टिवल ईद मनाते जाएंगे। इतना कहते हुए अपनी बात ख़त्म करता हूँ। धन्यवाद।
आपण या ठिकाणी पाहू शकता, कोणताही सण सुदी असू द्या, पदावर असू द्या किंवा नसू द्या, अशा पद्धतीचे कार्य करणारे मोगलाजी अण्णा सिरसटवार आजही त्याच पद्धतीने कार्य करत आहेत. संपूर्ण धर्माचे ज्या ठिकाणी फेस्टिवल असतील, सणसुदी असतील, त्या ठिकाणी आपलं एक खारीचा वाटा म्हणून त्या ठिकाणी पुढाकार घेतात आणि संपूर्ण प्रक्रिया चांगल्या पद्धतीनं पार पडतात आणि संपूर्ण जनता त्यांच्या या कामामध्ये शुभेच्छा देत असतात. कॅमेरामॅन सोबत मिसा कुडे, NCN News TV.
केलेलं आहे. हे पण एक मोठी गोष्ट आहे. एखाद्याने झाड लावतात, झाड लावल्यानंतर ते झाड जोपासता आलं पाहिजे. देगलूर हे बहुभाषिक आहे, बहुधार्मिक आहे आणि सगळ्या जाती धर्माचं एक 18 पगड जातीचं एक शहर आहे. या शहराची जशी जडणघडण झाली तशा आमच्याकडं अशा काही जातीय सलोखा एवढा छान आहे आणि ह्या सगळ्या जातीय सलोखा इथं आपण काँग्रेसच्या विचारधारेनुसार आपण चालत आहोत. आणि भारतामध्ये काय होतं आहे किंवा महाराष्ट्रात काय होतं याच्यावर आमचा पुन्हा त्याचा आमच्या देगलूरच्या वागण्यावर, राहण्यावर आणि इथल्या जेवणावर काही परिणाम होणार नाही, कारण आम्ही सगळ्यांचे यहाँ पंगत है, संगत साथ में ही है, हमारी पंगत और संगत साथ में ही है. तर मी सर्व रमादान जे आहे, रमजान ईद सोमवारी होईल, तर त्यासाठी मी ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना आमच्या मोगलाजी अण्णा सिरसटवार मित्रमंडळाचे सदस्य म्हणून मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.